नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री पूजा बिरारी ही नुकताच एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आलेली आहे. कारण पूजा बिरारी ही आदेश बांदेकर तसेच सुचित्रा बांदेकर यांचा मुलगा सोहम बांदेकर यांच्यासोबत लग्नाच्या बेडीत अडकणार असल्याची चर्चा सध्या रंगलेली आहे व या दरम्यानच पूजा ही सोहम सोबत लग्नाच्या बेडीत अडकणार असल्याचं बोललं जात आहे व यावरच पूजा हिने काय प्रतिक्रिया दिलेली आहे पाहूयात. मित्रांनो, पूजा बिरारी व सोहम बांदेकर हे दोघे लग्नाच्या बेडीत अडकणार असल्याचे त्यांचे चाहते त्यांच्या सोशल मीडियाच्या फोटोच्या खाली मोठ्या प्रमाणात कमेंट्सच्या माध्यमातून प्रश्न विचारत आहे. पूजाला विचारलं की तू सोहम सोबत लग्न करणार आहे का, परंतु यावर पूजाने अजून कोणतीच प्रतिक्रिया दिलेली नाही. परंतु सध्या ही बातमी खूपच चर्चेचा विषय बनत चाललेली आहे, त्यामुळे पूजा हिला याबद्दल खरा खुलासा करावा लागेलच. तर मित्रांनो, तुम्हाला पूजा व सोहम यांची जोडी आवडली का? कमेंट करून नक्की कळवा.